नमस्कार रसिको, नमस्कार. एकोणीसशे शहात्तर साली सुरू केलेला ओंकार काव्यदर्शन हा शालेय कार्यक्रम, हा कार्यक्रम सादर करत करत, अर्थात त्यावेळेला माझी नोकरी होती बरं, सत्यवादी नावाच्या दैनिकात, दैनिक सत्यवादी या ठिकाणी मी सहसंपादक म्हणून काम करत होतो. प्रगती महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून पण काम करत होतो. अर्थशास्त्र विषय शिकवत होतो. आणि त्यातून जसा जसा वेळ मिळेल तसा तसा एकेका शाळेत जायचं, कार्यक्रम सादर करायचा, जे देतील ते मानधन घ्यायचं आणि पुढे निघायचं. अशा पद्धतीनं मी शालेय कार्यक्रम करत करत सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे या ठिकाणच्या शाळा मनापासून गेल्या हो. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी घरी जाऊन पालकांच्या बरोबर चर्चा करायची आणि पालकांनी येऊन विचारायचं की बापट सर, मुलांना जसा तुम्ही कवितांचा कार्यक्रम ऐकवता तसा एखादा कार्यक्रम आमच्या मोठ्या पालकांच्या करता सुद्धा सुरू करा ना, आम्हाला कविता नक्कीच ऐकायला आवडतात. असं प्र प्रत्येक ठिकाणी सांगितलं जायचं. पण कार्यक्रम नवीन सुरू करा, पण त्याची जबाबदारी कोण घेणार? ती जबाबदारी घ्यायला कुणीच तयार नव्हतं. पण ही जबाबदारी घेण्याची घटना घडली ती अहमदनगरमध्ये, म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरमध्ये बरं का रसिको, अहिल्यानगरमध्ये माझे शालेय कार्यक्रम सातत्यानं चालू होते. एक विद्यार्थी, केतन कुलकर्णी नाव त्याचं, कार्यक्रमाच्या प्रत्येक कार्यक्रमाच्या साठी येऊन, केतन कुलकर्णी नाव त्याचं, प्रत्येक कार्यक्रमाला तो हजर असायचा. सर उद्या कुठं आहे कार्यक्रम? तिथं हजर. असं करत करत त्यांनी सात ते आठ कार्यक्रम माझे शालेय कार्यक्रम ऐकले. हा मुलगा इयत्ता नववीत शिकत होता आणि प्रत्येक वेळेला तो काहीतरी कागदावरती नोट्स लिहून घ्यायचा. काही दिवसानंतर, म्हणजे त्यांनी काही कार्यक्रम ऐकल्यानंतर एक एका दिवशी सकाळी तो त्याच्या बाबांना घेऊन मी राहत होतो त्या ठिकाणी आला. सर, हे माझे बाबा अरविंद कुलकर्णी.
नगर क्लबमध्ये क्लास वन ऑफिसर आहेत, त्यांना आपल्याशी काहीतरी बोलायचंय. मी म्हणलं ठीक आहे. मग अरविंद कुलकर्णींनी बोलायला सुरुवात केली. विसुभाऊ, तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला माझा मुलगा केतन हजर असायचा, नोट्स घ्यायचा. आपल्याला याची जाणीव झाली असेल. केवळ एवढं करून थांबला नाही, तर त्यांनी एक कविता सुद्धा लिहिलेली आहे. तर असाच एक कार्यक्रम तुम्ही आम्हा मोठ्या लोकांच्या करता, पालकांच्या करता, शिक्षकांच्या करता तयार का करत नाही? म्हणजे करायला काहीच हरकत नाही, पण कार्यक्रम, पहिला कार्यक्रम कोण करणार, त्याची जबाबदारी कोण घेणार? कुलकर्णी सर म्हणाले, मी घेतो. येत्या सव्वीस जानेवारीला आमच्या नगर क्लबमध्ये तुमच्या कार्यक्रमाचं आयोजन मी स्वतः करणार. म्हणलं ठीक आहे. मग तिथून पुढं मी कार्यक्रमाची तयारी सुरू केली. माझ्याकडं संकलित कविता तर होत्याच, त्या संकलित कवितांच्या सहाय्यानं त्या संकलित कविता सादर करणारा असा एक कार्यक्रम मी त्या दिवशी तयार केला. म्हणलं आपल्या कार्यक्रमामुळं एक लहान मुलगा, विद्यार्थी दशेत असलेला मुलगा जर कविता करू शकतो, हा त्याच्यावरती झालेला परिणाम आहे आपल्या कार्यक्रमाचा, तर मोठ्यांच्या करता कार्यक्रम केल्यानंतर फारच छान होईल. आणि त्याप्रमाणे तो सव्वीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याऐंशी या दिवशी नगर क्लबमध्ये माझा कविता सादरीकरणाचा पहिला कार्यक्रम अरविंद भाऊ कुलकर्णी यांनी घेतला. केतन कुलकर्णी यांनी लिहिलेल्या कवितेचा परिणाम माझ्यावरती झाला आणि त्यामुळं मी हा नवीन कार्यक्रम करायला तयार झालो. त्याची कविता, ईश्वरा कबूल आहे तू आजपर्यंत कित्येक पराक्रम केलेस, रावणाला मारलंस, हिरण्यकश्यपूचा वध केलास, कंसाचा कर्दनकाळ ठरलास, अर्जुनाला वेळीच सावध केलंस, तरी सुद्धा माझं तुला आव्हान आहे, तरी सुद्धा माझं तुला आव्हान आहे. अरे हिंमत असेल तर मैदानात ये. एकाच जाग्यावर बसून राज्य करण्याचे तुझे दिवस आता संपलेत.
का घाबरलास? मला माहीत होतं तू घाबरणार. कारण कारण आज हजारो कंस जागे झाले, लाखो दुर्योधनांनी हातात गदा घेतली आहे, म्हणूनच घाबरलास. अरे अरे फेकून दे तो मुकुट आणि आमच्या झोपडपट्टीत राहायला ये. फेकून दे तो मुकुट आणि आमच्या झोपडपट्टीत राहायला ये. घाबरू नकोस, तुझ्यापेक्षा सुंदर वास घाबरू नकोस, तुझ्यापेक्षा सुंदर बासरी वाजवणारे गारुडी सध्या गल्ली बोळात फिरतायत. केतन कुलकर्णीनं लिहिलेली ही पहिली कविता आपल्याला कशी वाटली? आपण बघा, शेवटपर्यंत बघितलंय ना? धन्यवाद.